बातमी जतमधून. उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेचे समता माध्यमिक आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेज उमदी या शाळेच्या इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री रेवाप्पन्ना लोणी, त्याचबरोबर प्रमुख अतिथी संस्थेचे संचालक मार्गदर्शक ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कळमेली, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक SM Hortikar, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक SC बगली व पालकवर्ग उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर म्हणाले, पुस्तकी ज्ञानाबरोबर संस्कार ज्ञान त्या मुलांमध्ये रुजवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत, अशा स्वरूपाचे मार्गदर्शन त्यांनी केले. ॲडव्होकेट कक्कळमेली यांनीही या कार्यक्रमामध्ये विशेष असे मार्गदर्शन केले. या वर्षभरामध्ये आदर्श काम करणाऱ्या शिक्षकांचा व आदर्श असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या संस्थेच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक SM Hortikar यांनी केले. या समता आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेजमधील या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमात एक विशेष घोषणा करण्यात आली. प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक SC बगली यांनी गरीब मुलींच्या शिक्षणासाठी आपला एक वर्षाचा पगार देऊ केलेला आहे आणि ही घोषणा आज केलेली आहे. त्यांच्या मोठेपणाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
ಅಂದ್ರೆ ಯಾರು ಯಾರು ಬೀಳ್ಕೊಡುಗೆ ಸಮಾರಂಭ? ಇಟ್ಟೊತ್ತನ ಆಗಲೇ ಅವಿ ಹೇಳುದು ಬಹಳ ಚಂದ ಹೇಳಿದ್ರು, ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿದ್ರು. ಈಗ ನನಗೆ ಒಂದೇ ಹೇಳಾಗಿದೆ ಗೊತ್ತಾ, ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ಒಬ್ರು ಹೇಳಿಲ್ಲಲ್ಲ. ಅಂದ್ರ ಇಲ್ಲಿ ಪಾಲಕರು ಏನ್ ಬಂದಾರ, ಆ ಪಾಲಕರಿಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ನನಗೆ ಹೇಳ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಸುಸ್ಲಾದ ಅನ್ಸಿದಣ, ಇದು ತಪ್ಪು ಮಕ್ಕಳದಲ್ಲ, ಇದು ತಪ್ಪು ನಮ್ದು. ಯಾಕಂದ್ರ ಮನ್ಯಾಗ ಅವು ಹಾಲು ಕಾಸ್ತಾವ. ಹಾಲು ಕಾಸನ ಏನಂತಾಳ, ಏ ತುಸು ಉಣ್ಣು, ನಿಮ್ಮ ಅಣ್ಣ ನಿಮ್ಮ ತಮ್ಮ ಅಂತ ಕೇಳ್ತಾಳ. ಚಪಾತಿ ನಾಲ್ಕು ಮಾಡಿರ್ತಾಳ, ನೀವು ಒಂದೇ ಉಣ್ಣು, ನಿಮ್ಮ ತಮ್ಮಗ ಮೂರು ಕೊಡುದ ಎರಡು ಕೊಡುದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾಳ. ಇದು ಮಾಡಿ ನಾವು ಹುಡುಗರಿಗೆ ಕುಂಚಿವಿ. ಯಾಕಂದ್ರ ಹೆಣ್ಣು ಹುಡುಗಿಯರಿಗೆ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರ ಅವಂದು ಮತ್ತು ಅಪ್ಪಳದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಸಂಸ್ಕಾರ ಇರ್ತದೆ. ಈ ಕೂಸುಗಳು ಏನದಾರ, ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರ ಅವ್ವಗರೆ ಕೇಳ್ಬೇಕು, ಅಪ್ಪಗರೆ ಕೇಳ್ಬೇಕು, ಮನ್ಯಾಗ ಅಕ್ಕರೆ ತಂಗಿ ಕೇಳಾರ್ದೆ ಮನಿ ಹೊರಗೆ ಇಡ್ಲಾರ್ದ ಅಂತ ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರ ಇವು ನನ್ನ ಹೆಣ್ಮಕ್ಳು.
ಭಾಗದಾಗ ಅವರೇ ಮುಂದದಾರ. ಮನೆ ಕಾಡು ಸಿದ್ದೇಶ್ವರಪ್ಪ ಅವರು ಒಂದು ವಿಷಯ ಹೇಳಿದ್ರು. 1968ರ 38ರ ಹಿಂದಿನ ಮಗ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶದಾಗಿನ ಶಿಕ್ಷಣ ವ್ಯವಸ್ಥೆ ಏನಿತ್ತು, ಒಬ್ರಿಗೆ ಕಾಲದಾಗ ಮುಳ್ಳು ಮುರಿದ್ರೆ ಮತ್ತೊಬ್ಬರ ಕಣ್ಣಾಗ ನೀರು ಬರ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳೋದು. ಹೇಳ್ಯಾರಲ್ಲ? ಯಾಕ ಆಗ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಸಂಸ್ಕಾರ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಅವ್ರ ಜೊತೆಗಿತ್ತು. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾನೆಲ್ಲ ಪಾಲಕರಿಗೆ ಏನದ, ಇವತ್ತು ಹೆಣ್ಣು ಮತ್ತು ಗಂಡು ಸಮಾನತೆಯನ್ನು ಎಲ್ಲರ ಕಣ್ಣು ಮುಂದಿಟ್ಟುಕೊರಿ. ಹುಡುಗಿಗೆ ಎಟ್ಟ ಸ್ಥಾನ ಅದ, ಅಟ್ಟೆ ಈ ಹೆಣ್ಣು ಮಗುಗೂ ಸ್ಥಾನ ಅದ ಅನ್ನುವಂತ ಪರಿಪಕ್ವ ನಮ್ಮ ಪಾಲಕರಿಗೆ ಎಲ್ತದ್ ಬರಂಗಿಲ್ಲ. ಅಲ್ತಾನೆ ಇವ್ರು ಕಲ್ತು ಮುಂದೆ ಹೋಗೋರು, ಇವ್ರು ಬ್ಯಾಗ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಇವ್ರು ಹಿಂದಿನವ್ರು ತಿರುಗಾಡೋರು.
एक असलेला कुठंतरी काहीतरी दोन चार लोकांमध्ये उठून दिसतोय, म्हणून आज इथे मला संधी दिली, बरोबर? आता ज्या कारणासाठी मी आज इथे उभे आहे, आज मला बोलण्यात की आज साहजिकच जेव्हा निरोप समारंभाचा कार्यक्रम असतो, वक्ता म्हणून त्यावेळी आपल्याला हेच एक प्राईम ड्युटी असते किंवा त्याची जबाबदारी असते की तू तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही पुंजी कमवलेली आहेस, ज्या काही तुझ्या लर्निंग्स आहेत, शिकवणी आहेत, त्याच्यामधून तुझ्यासमोर उभी असलेली पिढी जी भारताची भविष्य घडवेल, जी आपल्या तालुक्याची भविष्य घडवेल, किंवा या शाळेचं नाव पुढे करा. या शाळेमधून कोणी आमदार होऊ शकतं, कोणी IAS officer होऊ शकतं, कोणी अजून काही होऊ शकतं, कोणी इन्कम टॅक्समध्ये जाऊ शकतो, कोणी माझ्याच क्षेत्रामध्ये वकिलीमध्ये येऊ शकतं. असे खूप मोठी नावं या आपल्या शाळेत, प्रशालेमधून, शाळेमधून पुढे येऊ शकतात. कोणी आर्ट्समध्ये आहे, कोणी सायन्समध्ये आहात. हे असताना जसं आज प्रत्येकाने इथे बसलेलं असताना आज आपण आपल्या 10वी आणि 12वीच्या एक्झाम देण्याच्या उंबऱ्यावर.